आणी महिला शिक्षणाच्या जनक आणि महिलांसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती महापालिकेत साजरी करण्यात आली महापालिकेच्या अंतर्गत लेखापरीक्षक विद्यागौरी खांडेकर आणि नगरसचिव सहदेव कावडे यांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करीत पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे वित्त व लेखाधिकारी धनंजय जाधव महापालिकेच्या महिला कर्मचारी वृषाली अभ्यंकर ज्योती सर्वदे वंदना सवाखंडे मोहन कांबळे अरुण माळी प्रेरणा चव्हाण यांच्यासह महिला कर्मचारी उपस्थित होत्या नमस्कार मी ज्योतिबा सरमध्ये सांगली विराज कुठवाड शहर महानगरपालिका येथे वीज राष्ट्रीय नागरी उपलोका अभियान या अभियानामध्ये शहर अभियान व्यवस्थापक काम करत आहे आज आमच्या महापालिकेमार्फत सावित्रीबाई फुले यांची जयंती आज साजरी करण्यात आलेली आहे यामध्ये महापालिकेतल्या सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग तसेच इतर पुरुष अधिकारी कर्मचारी वर्ग यांची उपस्थिती सुद्धा लाभलेली आहे आणि आज आमची जी काही स्थिती आहे किंवा आज समाजातल्या सर्वच महिलांची जी, जी स्थिती आहे आ, ती स्थिती आज सावजीबाई फुले यांच्या त्यांनी जे शिक्षणाचं पाऊल उचललेलं आहे त्यामुळे आज आम्ही इथे सर्वजण एक सन्मानाने जगत आहेत तसेच आम्ही ज्या विविध क्षेत्रामध्ये महिला काम करत आहेत त्यांचंसुद्धा श्रेयस हे सर्व सगळं सावित्रीबाई फुले यांनाच तसेच महात्मा फुले यांना सुद्धा जात आहे कारण त्या दोघांनी मिळून आज महिलांची स्थिती सुधारण्यासाठी काम केलेले आहे त्या काळी म्हणून आज सर्वच क्षेत्रामध्ये जे क्षेत्र सामाजिक असो राजकीय असो किंवा इतर क्षेत्र जे आहेत त्या सर्व क्षेत्रामध्ये महिला या सन्मानाने जगत आहेत किंवा त्याची जी स्थिती आज दिसून येत आहे फक्त आणि फक्त केवळ सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या कार्यामध्ये